हाय फ्रेंड्स, नमस्कार. रामकृष्ण हरी. कसं काय चालू आहे तुमचं काम? मुलग्याच्या शेंगा काढायला चालू आहेत मित्रांनो, उगा तोडायला चालू आहेत. रानात आलो आहे, मुलग्याच्या शेंगा काढायला चालू आहे. काढल्या आहेत, आता तोडायला लागलो आहे. बाबा याला टाकलेला आहे बाबा इथं पाठीमागे, घराच्या पाठीमागे शेंगा तोडा लागलो आहे हुलग्याच्या. तुमचं कसं काय चालू आहे काम मित्रांनो? आज आज काय निवांत, आज सुट्टी आहे. आज आज गेलो नाही कामावर, आज घरातच आहे.